नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक वेळेला एक प्रश्न आपणा सर्वांच्या पुढं पडत असतो, तो म्हणजे की गुरुचं महात्म्य तर आपणास माहीत झालेलं आहे, अध्यात्मामध्ये गुरु असणं गरजेचंच आहे, परंतु गुरु केला असेल आणि कालांतराने तो गुरु मरण पावला असेल तर काय करावं? किंवा गुरु केला परंतु तो गुरु फ्रॉड निघाला तर काय करावं? गुरु केला परंतु त्या गुरुनेच आमचा त्याग केला तर काय करावं? असा एक प्रश्न पडलेला असतो. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील किंवा तत्सम अनेक साधुसंत अवतारी पुरुष जे आत्ता शरीरानं अस्तित्वात नाहीत, पूर्वी होऊन गेले, त्यांना आम्ही गुरु मानतो, तर त्यांना गुरु मानणं चालेल का? असे प्रश्न आपणासमोर पडत असतात आणि याचं उत्तर आज मी घेऊन आलोय, कारण Sanatan Satya आपल्या मनातील प्रश्नांना वाचा फोडत असतो. आता पहिला विषय असा आहे की जर गुरु हयात नसतील, म्हणजे आपण मंत्र घेतला, सर्व काय झालं, परंतु कालांतराने त्यांचा मृत्यू झाला तर काय करावं? तर याच्या अगोदर मी तुम्हाला काही समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, आपण वडाच्या झाडाला गुरु मानलं, मानलं याचा अर्थ काय झाला? मी मानलं, तुमचा एखादा विचार मला पटला किंवा आता वडाचं झाड कठीण परिस्थितीमध्ये स्वतः जगतं, दुसऱ्यांना सेवा देतं, असं बरंच काय त्याचे गुण जाणून मी ते शिकलो आणि मी त्याला गुरु मानलं. चांगली गोष्ट आहे, एखादा विचार स्वीकारणं किंवा एखाद्याला मनातून गुरु मानणं चांगली गोष्ट आहे, नो प्रॉब्लेम. पण गुरुचं कर्तव्य फक्त उपदेश देणं असंच नाही, तर आपल्या शिष्याच्या चुका शोधणं, चुका दाखवणं, त्याची उन्नती कशात आहे हे बघणं. आता वडाचं झाड आपल्या चुका कशा दाखवल? किंवा जे संत पूर्वी होऊन गेलेत त्यांचे विचार आपण मानू शकतो, परंतु ते आपल्या चुका कशा दाखवतील? प्रत्येक क्षणाला आपल्या चुका समजून कशा सांगतील?
नाही होणार? हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न की अनेक वेळेला असं होतं की ती व्यक्ती अस्तित्वात आहे, जिवंत आहे, परंतु त्या व्यक्तीला आम्ही कधी भेटलेलो नाही, बोललेलो नाही, समोर समोर आम आमचं काही बोलणं झालेलं नाही, परंतु त्या व्यक्तीचे विचार मला आवडतात म्हणून मी त्यांना गुरु मानले. आता या सगळ्याचं प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्यवस्थित देतो, लक्षात घ्या. पहिल्यांदा एक लक्षात घ्या की गुरु म्हणजे व्यक्ती नाही, विचार, व्यक्तिमत्व. हे जरी आपण मानलं तरी देखील गुरु म्हणजे एक मूर्तिकार असतो. मूर्तीला जसं मूर्तिकार घडवत असतो, कुठल्या बाजूने कोणता आकार दिला पाहिजे, त्यासाठी दगड कोण पाहिजे, पुढं त्या मूर्तीचं काय केलं पाहिजे, हे गुरु ठरवत असतात. आता गुरु हयात असणं गरजेचं आहे, म्हणजे ते शरीरानं हयात असणं गरजेचं आहे. म्हणजे की जसं की आता स्वामी समर्थ हे संपूर्ण विश्वामध्ये कणाकणात आहेत, परंतु ते शरीरानं आपल्या समोर येऊन आपल्याला मार्गदर्शन नाहीत करू शकत. हां, काही ना असे काही भास निर्माण झाले असेल तर तो विषय वेगळा, परंतु असं होणार नाही. म्हणजे गुरुंनी आपल्याला आपल्या चुका दाखवल्या पाहिजेत, आपल्या शिष्याची चूक काय होत आहे, त्याचं हित कशात आहे, यासाठी गुरु हयात लागतो. तो आपल्या समोर समोर असावा लागतो. तो आपल्याला काही ज्ञान देईल, काही विचार देईल, आपण कुठं चुकतोय, आपल्या जीवनाची गाडी कुठं स्पीडने गेली पाहिजे, कुठं ब्रेक दाबला पाहिजे, कुठं हॉर्न दाबला पाहिजे, हे हयात गुरु म्हणजे जे शरीरानं अस्तित्वात आहेत ते आपणास दाखवू शकतात. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की जे साधू संत आहेत, स्वामी समर्थ आहेत, गजानन महाराज आहेत, साईबाबा आहे, ह्यांना तुम्ही गुरु माना. ॲक्च्युली मी त्यांना गुरु म्हणत नाही, मी त्यांना तर परम गुरु म्हणतो. गुरूंचे गुरु, परम गुरु. जसं शिवशंभोला आपण परम गुरु म्हणतो तसं मी त्यांना परम गुरु म्हणतोय. परंतु जोपर्यंत तुम्हाला योग्य गुरु मिळत नाही, जो शरीरानं अस्तित्वात आहे, हयात आहे, तोपर्यंत तुम्ही हे साधू संतांना गुरु मानू शकता. परंतु तुम्हाला हयात गुरु, शरीरानं अस्तित्वात असणारा गुरु करणं गरजेचं आहे. आता ज्याचा गुरूंचा मृत्यू झाला आहे त्याला देखील दुसरा योग्य गुरु बघून त्यानं गुरु केला पाहिजे. आता ज्या एखाद्याचा गुरु फ्रॉड आहे त्याचा काही विषयच नाही, ते दुसरं गुरु करू शकतात. गुरुनं त्याग केलाय, तुम्ही दुसरा गुरु करू शकता. आणि दु अनेक विषय असा आहे की ज्यांना तुम्ही गुरु मानताय ते अस्तित्वात आहेत, तर त्यांना तुम्ही जाऊन भेटा, त्यांना सांगा मी तुम्हाला गुरु मानतो, माझा शिष्य म्हणून स्वीकार करा.
म्हणजे एकंदरच पाहता की आपणाला हयात गुरूंची आवश्यकता असते. आणि जर तुम्हाला हयात गुरु मिळत असतील, हयात म्हणजे शरीरानं आत्ता वर्तमान काळात हयात असणारे गुरु, तर असे गुरु तुम्हाला जर मिळत असतील तर कोणत्याही गोष्टीमध्ये विलंब करू नका. निसंकोचपणे तुम्ही त्यांना शरण जा. ते तुम्हाला घडवतील, वाढवतील, ज्ञान देतील आणि जीवनात पुढं जायचं असेल, मुक्ती प्रदान कर करायची असेल, परमेश्वर प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला हयात गुरूंची आवश्यकता आहे. आता हयात गुरु आता खरे मिळत नाहीत, योग्य मिळत नाहीत, हा विषय वेगळा आहे, हा या व्हिडिओचा टॉपिक नाही आहे. परंतु हयात गुरु असणं गरजेचं आहे. तुम्ही ग्रंथांना गुरु मानू शकता, त्यातले विचार स्वीकारू शकता, त्या प्रमाणात चालू शकता, परंतु गुरु हा चुका देखील दाखवणार पाहिजे. म्हणून ग्रंथ हे आपणाशी बोलू शकत नाहीत, आपल्याला घडवू शकत नाहीत. त्यामुळं एकंदरच सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं तर गुरु हयात असला पाहिजे. मग तुम्ही साधू संतांना गुरु मानू शकता, ग्रंथांना गुरु मानू शकता, निसर्गाला गुरु मानू शकता, परंतु हे मानणं वेगळं आणि प्रत्यक्षात गुरु असणं वेगळं. तुम्ही एखाद्याला गुरु मानणं वेगळं आणि गुरुनं हा माझा शिष्य आहे असं म्हणणं वेगळं. त्यामुळं तुम्ही कोणाचीही भक्ती करा, त्यात काही अडथळा नाही. समजा तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करताय, बिनधास्त भक्ती करा. तुम्ही एखाद्याला गुरु केलं म्हणून त्यामध्ये भक्तीमध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही. पण स्वामी समर्थांसारखे जे मोठे महान संत आहेत त्यांना गुरूंच्यापेक्षा परमेश्वराचा दर्जा देऊनच आपण त्यांची पूजा करायला हवी आहे. आणि जर तुम्ही एखादा हयात गुरु केला तर तो काय म्हणणार नाही की तुम्ही स्वामी समर्थांची भक्ती करू नका, तो कराच म्हणणार आहे. त्यामुळं गुरुची आवश्यकता आहे. आणि तुमच्या मनामध्ये जर काय आत्तापर्यंत ज्या काही शंका होत्या याचं देखील निरसन झालं असेलच. म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की गुरु शरीरानं हयात असावा. अशा गुरुकडून तुम्ही गुरुदीक्षा घ्या, जीवनाचा मार्ग सुकर करा आणि आपलं जीवनाचं एक कल्याण करा की मानवी जन्माला आलो तर कल्याण करा. आणि एकंदरच सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिलेले आहेत. तसंच आपणास सांगण्यास आनंद होतोय की रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुपौर्णिमा महोत्सव आपण साजरा करणार आहोत. आपण या महोत्सवाला येऊ शकता.
यासाठी सकाळी अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मी आपणासाठी उपलब्ध आहे, मार्गदर्शन देखील करणार आहे. आणि या दिवशी तुम्ही येऊ शकता. इथं गुरुपौर्णिमेला उपवास असतो, त्यामुळं फराळाचं सगळी व्यवस्था आहे, चहा पाणी याची देखील व्यवस्था आहे. आणि या महोत्सवाचं तुमच्याकडून कोणतंही शुल्क घेतलं जाणार नाही, हा निशुल्क महोत्सव आहे. आपण येऊ शकता. मात्र येण्याच्या अगोदर हा जो खाली फोन नंबर आहे, या फोन नंबरवरती आपल्याला सांगावं लागेल की मी येणार आहे, म्हणजे लोक किती येतील त्या पद्धतीने व्यवस्था करता येते. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.